नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं आपल्या उत्तम साहित्य या यूट्यूब चॅनेलवर सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला माझ्या मनातल्या गावाची सफर घडवणार आहे. गेले कित्येक दिवसापासनं आपल्यापैकी कित्येक जणांनी व्हिडिओखाली कमेंट केल्या होत्या की तुमचं गाव कसं आहे ते एकदा आम्हाला दाखवा. तर माझं गाव हे जुन्नर तालुक्यातील मढ हे गाव आहे आणि मी तुम्हाला आता ज्या गावाची सफर घडवणार आहे ते माझ्या मनातलं गाव आहे की ज्या गावामध्ये माझा जन्म झाला, मी ज्या ठिकाणी लहानचा मोठा झालो ते गाव पिंपळगाव जोगे धरणाच्या जलाशयामध्ये गुडूप झालेलं आहे, विस्थापित झालेलं आहे. परंतु त्या जुन्या गावाच्या काही आठवणी, काही अवशेष आजही आपल्याला पाहायला मिळतात. त्या जुन्या गावाचे मी काही फोटोग्राफ्स काढून ठेवलेले आहेत. तर फोटोग्राफ्स आणि आत्ताचं असणारं गाव यांची तुलना करून मी तुम्हाला माझ्या गावाची सफर घडवणार आहे. चला तर मग जाऊया थेट माझ्या त्या जुन्या गावात, माझ्या मनातल्या गावात, माझ्या मढ गावात. माझं जे जुनं गाव होतं ते या पिंपळगाव जोगे धरणाच्या जलाशयामध्ये विस्थापित झालं. त्याच्या काही खानाखुणा आजही आपल्याला पाहायला मिळतात. तर त्या खानाखुणा दाखवण्याचा आणि त्या ठिकाणी माझं पूर्वीचं गाव कसं होतं याचे काही फोटोग्राफ्स माझ्याकडे आहेत. तर त्या दोन्हींची तुलना करून आपण जुन्या गावाची ओळख करून घेणार आहोत. आता मी ज्या रस्त्यावरनं चाललेलो आहे हा जुना रस्ता आहे. धरणात असल्यामुळं त्याची अवस्था वाईट झालेली आहे. डांबरी रस्ता होता पूर्वीचा, त्याचे काही अवशेष आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर या रस्त्यावरनं आपण गावाच्या अगदी सुरुवातीला आलेलो आहोत. हे आमच्या गावाच्या सुरुवातीचं मुक्ताई देवीचं मंदिर होतं. इथूनच गावाला खऱ्या अर्थानं सुरुवात व्हायची. तर ते मंदिर, मुक्ताई देवीचं मंदिर कोसळलेल्या अवस्थेत या ठिकाणी आहे. ते वर्षातील जवळजवळ आठ ते दहा महिने पाण्यामध्येच असतं. ज्या वेळेला पाणी कमी होतं त्यावेळेला ते आपल्याला दिसतं. पूर्वी उभं होतं, परंतु आता पूर्ण कोसळलेलं आहे. हे मुक्ताई देवीचं मंदिर आहे. त्याच्या पाठीमागं तुम्हाला हा पिंपळगाव जोगे धरणाचा जलाशय दिसतो. मित्रांनो, या ठिकाणी असणारं हे मुक्ताई देवीचं मंदिर आणि त्याच्या बाजूला असणारा हा रस्ता, तुम्हाला फोटोग्राफमध्ये सुद्धा मी या बाजूला फोटोग्राफ टाकलाय जुना मुक्ताई देवी मंदिराचा, की पूर्वी ते मंदिर कसं होतं. धरण होण्याच्या अगोदर हा फोटो मी काढून ठेवला होता. हा फोटो जरा थोडासा दूर अंतरावरनं काढला तर हे विशाल असं जलाशयाचं जे धरणाचं जे जलाशय आहे पिंपळगाव जोगे धरणाचा, हा आमच्या मढच्या जी काळी कसदार जमीन होती त्या जमिनीवरती हे सगळं आता पाणी आहे. आणि या ठिकाणी हे गावाची सुरुवात इथून व्हायची. आता हा जो रस्ता दिसतोय हा रस्ता आणि या ठिकाणी असणारं मंदिर. तर सुरुवातीला सकाळी सकाळी गावातील लोक मुक्ताई देवीच्या दर्शनासाठी यायची. या फोटोग्राफमध्ये जे आहे ते आमच्या गावचे पोलीस पाटील श्रीपद पाटील हे आपल्याला दिसत आहे. ते दररोज सकाळी देवाच्या दर्शनाला यायचे, त्यावेळेला मी त्यांचा हा फोटो काढला होता. तर हे मंदिर या रोडच्या कडेला ते दिसणारं झाड, तर अशा पद्धतीने हे मुक्ताई देवीचं मंदिर होतं आणि इथूनच आमच्या गावची सुरुवात व्हायची. गावाच्या पूर्वेला आणि माळशेजचा जो रस्ता होता त्या रस्त्यानं चोवीस तास गाड्या असायच्या. मड अगदी रोडच्या कडेला होतं. संपन्न, सुखी, समाधानी, पैशानी कमी परंतु मनाने श्रीमंत असणारी माणसं आमच्या गावामध्ये त्यावेळेला खूप होती. इतरांच्या हितासाठी गावाने त्याग केला आणि गावाची सगळी जमीन या धरणामध्ये गुडूप झाली. गावही विस्थापित झालं आणि लोक आपल्या पोटापाण्यासाठी जावं लागलं त्यांना. तर आता आपण गावाची सुरुवात पाहिलेली आहे. या ठिकाणाहून जर आपण पाहिलं तर या धरणाच्या पाण्यातून पश्चिमेच्या दिशेला आणि माळशेज रोड जायचा आणि त्या रोडवरनं ही वाहतूक होत असायची. आता हाच रोड जे नवीन गावठाण झालं आहे त्याच्या पश्चिमेच्या बाजूला आहे. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये ज्या वेळेला आपण नवीन गावाची ओळख करून घेऊ त्यावेळेला ते नक्की पाहूयात. तर आता आपण ह्या रोडने सरळ गावामध्ये जाऊया, या जुन्या गावामध्ये, आणि ज्या ज्या काही आठवणी आहेत जुन्या गावातल्या त्या पाहूया. मित्रांनो, या जलाशयाच्या या पूर्वेच्या बाजूला जो मी मगाशी सांगितलं आणे माळशेज रोड होता, त्या रोडवर एक पूल होता आणि त्या पुलाच्या खालून पुष्पावती नदी वाहत जायची आणि इकडच्या पश्चिमेच्या बाजूनं म्हणजे माळशेज घाटाच्या बाजूनं आता हा जो समोर दिसतोय रांजण्या डोंगर आणि इकडच्या पश्चिमेला ही जी हरिश्चंद्र डोंगराची रांग आहे या बाजूनं कृष्णावती नदी वाहत यायची आणि कृष्णावती आणि पुष्पावती या दोन्ही नद्यांची भेट तुम्हाला समोर दिसतंय. या ठिकाणी या ठिकाणी पहा, या समोर या ठिकाणी त्या नद्यांची भेट व्हायची, त्याला संगम म्हटलं जायचं. आणि ते संगमाचं ठिकाण आता या धरणामध्ये पूर्ण नाहीसं झालेलं आहे. त्या संगमाच्या अगदी शेजारीच या ठिकाणी सांगनोरे म्हणून एक गाव होतं, ते असायचं. आता ते सांगनोरे गाव आपल्याला फार पुढच्या बाजूला दिसतंय पहा, तर ते सांगनोरे गाव त्या ठिकाणी विस्थापित झालेलं आहे. मडच्या अगदी हाकेच्या अंतरावर असणारं गाव आता धरणाच्या त्याही कडेला गेलेलं आहे. तर सांगनोरेच्या शेजारी असणारा संगम, त्या संगमाच्या बाजूला असणारी ही पुलाच्या जवळची काळी कसदार जमीन, ती आता या धरणाच्या पाण्यामध्ये पूर्ण बुडून गेलेली आहे. या बाजूला पाचोळीचा परिसर होता, ज्यामध्ये वाल आणि शाळू हे महत्वाचं पीक घेतलं जायचं आणि त्या वालाच्या आणि शाळू म्हणजेच ज्वारी या पिकाच्या जोरावर आमचे मडचे ग्रामस्थ खूप समाधानी असायचे. परंतु ते सगळं या धरणाच्या पाण्यामध्ये आता नाहीसं झालेलं आहे.
आपण ज्या रस्त्यावरनं चाललेलो आहोत हा मढमध्ये जाणारा रस्ता आहे. पक्का रस्ता होता, हा तळेरांपर्यंत जाणारा रस्ता होता. उजव्या बाजूला जर तुम्ही पाहत असाल पाणी आहे पहा ह्या बाजूला. तर या ठिकाणी गावचा बस स्टॉप होता. याच ठिकाणी काही हॉटेलसुद्धा होती. बबन मोडवे यांचं एक हॉटेल होतं. आणि वरच्या बाजूला आपण त्या स्टँडपासून वर गेलं की वर सरजू शेठ म्हणून प्रसिद्ध व्यक्तिमत्व होतं, त्यांचं घर होतं. त्यांचा आंबाही त्या ठिकाणी होता, तो आता आपल्याला दिसत नाही. आणि बाजूलाच मग मराठी शाळा होती, आपण मराठी शाळा सुद्धा पाहणार आहोत. तर हे जे झाड आहे शिंदीचं, या शिंदीच्या झाडाच्या पुढच्या बाजूलाच आमचं हायस्कूल होतं, आणि माळशेज हायस्कूल. त्याचाही फोटो मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतोय. त्यावेळेला मी काढला होता. तर या मैदानामध्ये एक गुलमोहराचं झाड होतं आणि मुलं या मैदानामध्ये मग सुट्टीच्या का काळामध्ये खेळायला यायची. तर हे आणि माळशेज हायस्कूलचं हे पटांगण होतं, ती इमारत होती. आता या ठिकाणी काही शिल्लक नाही, परंतु ते ठिकाण आपण फक्त या माध्यमातून पाहूयात आणि त्या जुन्या आठवणींना उजाळा देऊयात. माझं जे काही माध्यमिक शाळेचं जे शिक्षण होतं ते सगळं याच ठिकाणी झालं. म्हणजे पाचवी ते दहावीला मी याच ठिकाणी होतो. आणि विशेष म्हणजे या शिंदीच्या या आजूबाजूच्या परिसरामध्ये ज्या गव्हाळ्या होत्या काळ्या काळ्या, तर या ठिकाणी ही दिसते गव्हाळी खूप मोठी होती. या ठिकाणी आम्ही क्रिकेटचे सामने भरवायचो, टुर्नामेंट भरवायचो आणि या ठिकाणी क्रिकेटचे सामने चालायचे. पलीकडच्या बाजूला जो हटकेश्वराचा डोंगर दिसतोय त्याच्या शेजारनंच पुष्पावती नदी वाहायची. तिच्या आजूबाजूला आमचा शेतीचा परिसर होता, सगळा गव्हाळ्या होत्या. त्या बाजूला परडधुना होता. ही जी शिंद दिसते ही मैदानाच्या अगदी टोकावर होती, आजही ती आपल्याला पाहायला मिळते. जे कोणी या शाळेमध्ये शिकले असतील त्यांना ही शिंद आठवत असेल. तर आता मी ज्या ठिकाणावर तो फोटो काढला होता अगदी त्याच ठिकाणी येतोय आणि आपण ते शाळेचं नवीन आणि जुनं दृश्य ताडून पाहणार आहोत. तर कशा पद्धतीने त्यावेळेला शाळा होती आणि आता प्रत्यक्ष काय परिस्थिती आहे. मी बरोबर त्या ठिकाणी जातोय जिथून मी तो फोटो काढला होता. तुम्हाला चित्रामध्ये काही दिसणार नाही, परंतु बाजूला मी फोटोग्राफ लावलाय, त्या फोटोग्राफच्या आधारे तुमच्या लक्षात येईल. तर याच ठिकाणी मी राहिलो होतो, उभा राहिलो होतो. या ठिकाणी दिसतोय जो उंचवटा दिसतो पहा, या ठिकाणी ते झाड होतं. या बाजूला या झाडाच्या या बाजूला मोकळी जागा होती. या ठिकाणी एक उभा पुलपचा बार होता. आणि ही जी आता आपल्याला जी काही अवशेष दिसत आहेत हे शाळेच्या इमारतीचे अवशेष दिसत आहेत. आणि याच्या समोरच्या बाजूला जे आहे ते मोकळं मैदान आहे. तर याच ठिकाणी मी तो फोटो काढलेला होता. फोटोमध्ये त्या झाडाच्या खाली मी आहे आणि सोबतीला दामणन आहे. तर अशा पद्धतीने हा फोटो मी धरण होण्याच्या अगोदर आठवण म्हणून काढला होता आणि आज त्या आठवणींच्या आधारेच मी हे दृश्य तुम्हाला दाखवतोय. हायस्कूलच्या बाजूलाच अगदी रोडच्या कडेलाच मराठी शाळा होती. आता त्यात खूप बदल झाला आहे. या ठिकाणी त्या शाळेच्या ठिकाणी आता जी शेती लोकांनी केलेली आहे, पण पूर्वी या ठिकाणी शाळेचं मैदान होतं आणि शाळेच्या इमारती होत्या. आता ते तुम्हाला स्पष्ट दाखवता येणार नाही, कारण त्या ठिकाणी शेती झालेली आहे, लोक शेती करतायत, परंतु तरी तो दाखवण्याचा प्रयत्न करतोय मी. तर मित्रांनो पहा, या ठिकाणी आमची जुनी मराठी शाळा होती. पूर्वी या शाळेचं नाव होतं जीवन शिक्षण मंदिर मढ आणि त्यानंतरच्या काळामध्ये मग मराठी शाळा म्हणू लागली, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मढ. तर या शाळेमध्ये माझं जे सुरुवातीचं प्राथमिकपर्यंतचं जे शिक्षण होतं ते या शाळेत झालं होतं. या ठिकाणी तुम्हाला ही जी झाडांची रांग दिसते, तर हा शाळेचा पश्चिमेकडचा भाग होता. त्याला लागून पूर्वेला तोंड करून शाळा होती आणि तिला जोडूनच एक उत्तर दक्षिण अशी मेन इमारत होती. तुम्हाला या चित्रामध्ये किंवा या फोटोमध्ये दिसते, तर अशा पद्धतीची ती इमारत होती आणि या इमारतीमध्येच आमचं शालेय शिक्षण झालं. आता आपल्याला या ठिकाणी ते स्पष्टपणे पाहता येत नाही, कारण या ठिकाणी आता काहीतरी पीक लावलेलं आहे आणि इथं शेती केल्यामुळं आपल्याला ते शाळेचा तो स्पष्ट असा कल्पना येणार नाही, परंतु फोटोच्या साहाय्याने आपण पाहू शकता. हे ही जी शिंद आहे ही शाळेच्या बाजूलाच होती आणि इथनं मग असं चालत येऊन आपण या ठिकाणी पाठीमागच्या बाजूला या ठिकाणी दिसते पहा हरिरामदास बाबाचं मंदिर आहे आणि मग इथनंच आपण जुन्या गावामध्ये पुन्हा जायचो. आम्ही मुलं कधी कधी याही मार्गाने शाळेमध्ये यायचो किंवा मागाशी मी तुम्हाला जो रोड दाखवला त्याही मार्गाने आम्ही शाळेमध्ये येत असायचो. मित्रांनो बघा, आता या ठिकाणाहून आपल्याला स्पष्ट कल्पना येते. या ठिकाणी खाली हा जो दिसतोय हा रोड होता पूर्वीचा आणि माळशेज रोड, आणि या ठिकाणी स्टँड होतं आणि समोर दिसतंय ते सांगनोरे गाव आणि हा पलीकडचा कृष्णावतीच्या खोऱ्याचा प्रदेश आहे. या ठिकाणी पाचोळी आणि पार पलीकडं लाव्हाळीचा भाग होता, जी आमची मढवासी यांची शेती होती. आणि ह्या शिंदी ज्या दिसत आहेत, या शिंदी हा टेकडीचा भाग आहे. या परिसराला टेकडी म्हटलं जायचं. या शिंदींची ताडी काढली जायची आणि याला पावसाळ्याच्या सुरुवातीला छान अशा शिंदोळ्या येतात, खूप छान लागतात. आपण जी खजूर खातो अगदी त्याच चवीच्या, परंतु फार सुंदर असतात. गावाच्या भोवताली सगळीकडे ही शिंदीची झाडं होती, त्याच्यापासून ताडी काढली जायची पूर्वी. आता खूप थोडी झाडी रा ही शिंदीची झाडी राहिलेली आहे किंवा झाडं राहिलेली आहेत, त्यातला काही भाग आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. आणि या टेकडीच्या या परिसरामध्येच देवस्थानं खूप होती, त्यामध्ये आता आपण पाहतोय ते हरिरामदास बाबाचं मंदिर आहे आणि त्याच्या पलीकडं मोढव्यांचा आणि मस्कऱ्यांचा भैरोबा आहे, त्याचाही मी फोटो या ठिकाणी टाकणार आहे. आता आपण आलेलो आहोत हरिरामदास बाबाच्या मंदिराजवळ. हे हरिरामदास बाबाचं मंदिर आणि त्याच्या पलीकडे दिसतोय तो मोढवे आणि मस्करे मंडळींचा भैरोबा.
तर हे देवस्थान आहे. यामध्ये या ठिकाणचा जो मोढव्यांचा भैरोबा म्हणतात, तर त्याला पूर्वी आम्ही पास नापास ओळखण्यासाठी त्या ठिकाणी दोन देवाच्या त्या ठिकाणी दोन खाचा आहेत, त्यामध्ये दगड लावून कौल घेतला जायचा पास की नापाचा. ती लहानपणी आमची एक मज्जा असायची. आणि या ठिकाणी तुम्हाला दोन विरगळी पण दिसत आहेत. ही अर्धवट असणारी विरगळ आहे आणि ही पूर्ण अशी विरगळ आहे. तर गावाचा इतिहास सांगणाऱ्या ह्या विरगळी आहेत. यांचा एक व्हिडिओ मी बनवला होता या विरगळींवर, त्याची लिंक मी वर दिलेली आहे. त्यावर जाऊन तुम्ही जे बटन दिलेले आहे I button, त्यावर जाऊन तुम्ही ते क्लिक करू शकता किंवा डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक तुम्हाला पाहायला मिळेल. या विरगळींची माहिती सांगणारा व्हिडिओ मी या अगोदर बनवलेला आहे आणि तुम्ही जुना फोटो पहा आणि आता हे नवीन आत्ताची सध्याची देवाची परिस्थिती यामधला बदल तुम्ही ओळखू शकता. मित्रांनो, या गावठाणाबद्दलच्या खूप साऱ्या आठवणी माझ्या मनामध्ये आहेत. तर ही जी आता आपण वाट चालतोय, ज्या वाटेने जातोय, ती खंडोबाच्या मंदिराकडे जाणारी वाट आहे, टेकडीवरची वाट. म्हणजे स्टँडला उतरल्यानंतर बहुतेक सर्व मंडळी याच वाटेने पुढे जायची. त्या वाटेने आपण पुढे जातोय आणि पुढे गेल्यानंतर आपल्याला लगेच आमच्या मढवासियांचं जे कुलदैवत आहे खंडोबा, ते खंडोबाचं मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे हरिरामदास बाबाचं दर्शन घेतलं, भैरोबाचं दर्शन घेतलं, पहा या ठिकाणी हरिरामदास बाबा शेजारीच भैरोबा, त्यांचं दर्शन घेतलं की आपण थोडे एक पाच सहा पावलं चालून आलो की आपल्याला लगेच खंडोबाचं मंदिर दिसतं. आणि हे खंडोबाचं मंदिर फार पुरातन मंदिर आहे, स्वयंभू मंदिर आहे. या ठिकाणी शिंदींच्या झाडांमध्ये टेकडीच्या परिसरामध्ये ते वसलेलं आहे. तर आता आपण खंडोबाच्या मंदिराकडे जाऊ. या खंडोबाच्या मंदिराचे काही जुने फोटोग्राफ्स माझ्याकडे आहेत, परंतु खंडोबाच्या मंदिरामध्ये फारसा बदल झालेला नाही, रंगरंगोटीमध्ये थोडाफार बदल झालेला आहे. तर ते खंडोबाचं मंदिर आपण पाहू. मित्रांनो, हे आहे खंडोबाचं मंदिर. त्याच्यासमोर दिसणारी ही दीपमाळ, या दीपमाळेचाही फोटो आपल्याकडे आहे, मी तो या ठिकाणी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे खंडोबाचं मंदिर फार पुरातन काळातलं हे खंडोबाचं मंदिर आहे आणि ही असणारी दीपमाळ. या खंडोबाचा या मंदिराचा पलीकडच्या बाजूने, पश्चिमेच्या बाजूने मी एक फोटो काढलेला आहे, तो तुमच्या माहितीसाठी या ठिकाणी मी दाखवणार आहे. त्याच पद्धतीनं ह्या काही स्मृतिशिळा आहेत खंडोबाच्या मंदिराच्या परिसरामध्ये, ह्या स्मृतिशिळा आहेत, त्यांचाही उल्लेख मी त्या विरगळींच्या व्हिडिओमध्ये केलेला आहे. या ठिकाणी हे चौकोनी आकाराची एक दगडाची रचना या ठिकाणी आहे. मंदिराच्या पाठीमागं असणारा हा पिंपळाचं झाड खूप जुना आहे, आमच्या लहानपणापासूनचा आहे, तसंच आहे. तर आता आपण आलोय खंडोबाच्या मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला आणि खंडोबाच्या मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला आमचं सर्वांचं अतिशय आवडीचं एक ठिकाण आहे, ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तत्पूर्वी पाठीमागच्या बाजूने हे खंडोबाचं मंदिर कसं दिसत होतं त्याची झलक आपण एक पाहूया. त्याचा एक फोटो मी काढून ठेवलेला आहे. तर खंडोबाचं मंदिर हे पाठीमागच्या बाजूने असं दिसत होतं.
फोटोग्राफमध्ये मी टाकलेला आहे आणि सध्या असा आहे, त्यात काही फारसा बदल झालेला नाही, कारण मंदिर आहे त्याच जागेवर आहे. फोटोमध्ये तुम्हाला दिसतंय.